लाडक्या बहिणीला दिले म्हणजे दाजीला कोण पैसे द्यायचं? दाजीला पैसे कोण द्यायचं?
तरण्याचा म्हातारा झाला, कुठली औषध आणली आणि थुतारी थुतारी, अहो कुणाची वाजवत आहे थुतारी?
मग आता काय करायचं?
आता घड्याळ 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 तुम्हाला सांगतो, घड्याळ बी येईल.
संविधान बदलन अमकन तमकन काय हे खोटं प्र संविधान कोणाला कोणी जरी आलं तरी ते बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान कोणालाही बदलता येत नाही, लक्षात.
आम्ही जरांगे पाटील सांगणार ते करणार, आम्हाला बाकी गरज नाही.
बंदाच येणार आमच्या इकडं. भरपूर कामं केली ते आमच्या लवळात, म्हणजे भागात तर कॅनल आलाय, सगळं पाणी भरपूर आहे.
लाडके बहीण योजनेचे पैसे आले तर पण इथं जिल्हा परिषद शाळेला त्या भाच्याला कपडेच नाही, ते त्याचं काय करायचं?
माझ्या माहितीनं शंभर टक्के एकनाथ शिंद्याचं पारडं बसणार.
दोन्ही बी हरामखोर आहे ती, सगळं पक्ष हरामखोर आहेत. आम्हाला फक्त जरांगे पाटील. जरांगे पाटलानं कुठलाही कुठल्याही समाजाचा माणूस उभा करू द्या, आम्ही त्याला आनंदानं गुन्ह्यागोविंदानं निवडून देणार, या झेंड्याची शपथ घेऊन सांगतो.
शिंदेनं फडणवीसनं कोणी जर उमेदवार दिला त्याला आम्ही मतदान करणार.
माढ्याचं चित्र सध्या तरी बबनदादाचं कामकाज चांगलं असल्यामुळं बबनदादाच्या मुलाला द्यावं अशी अपेक्षा आहे.
पैसे दिले त्याला, त्याला टाकायचं आपण आपल्या भावासारखं दिलेलं पाठवून आपल्याला वय.
आमदार काय बबनदादा आम्ही हा बबनदादा
बबन दादा, तीस वर्ष दादा आमदार होते की
आज बबनदादाच आम्ही निवडून देणार.
नवीन
ह्यांच्याकडून तर हरामखोंडा कोण भेटणार नाही आता, भाजपवाल्याकडून भेटणार नाही, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना सगळी कोणाकोणाच भेटणार नाही. मराठा समाज पंचावन्न टक्के महाराष्ट्रात आहे, एकही सीट इतर पक्षात लागू देणार नाही.
आजपासून निवडून आली काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, शरद पवार, कोणी कोणी धड केलं, कोणी केलं? मरा मराठी जेवढं पुढारी आहे तो वरलं कुठल्याही पक्षाला समजे बाद आहे तर मराठी फक्त आपलं आपलं बघतात आहे, खुर्ची बंगला हेच बघतात. गोर
नाव चर्चेत आहे प्रामुख्याने
आता अभिजित आबाचं नाव चर्चेत आहे.
एक जरांगे पाटील जो सांगतील, भलं मोठं आम्हाला दगड जरी दिला तर तो आमच्यासाठी देव राहणार आहे.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, संपूर्ण महाराष्ट्राचं ज्या लोकसभेच्या निवडणुकीकडे लक्ष होतं तो माढा मतदारसंघ आणि हाच लोकसभेचा माढा मतदारसंघ पुन्हा एकदा विधानसभेसाठी सुद्धा त्या ठिकाणी बहुचर्चित त्या ठिकाणी माढा मतदारसंघ असणार आहे. कारण तसं आहे, कारण माढ्याची विधानसभेची निवडणूक, कारण संपूर्ण महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक जरी तीन चार महिन्यावरती असली तरी पण आतापासूनच या माढा विधानसभेचं त्या ठिकाणी वातावरण तापल्याचं चित्र दिसतंय. कारण माढ्यामध्ये विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे त्यांच्या कृतीमुळे त्या ठिकाणी थांबवून त्यांचे चिरंजीव रणजितदादा शिंदे यांना उभा राहणार असे त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितले. कारण प्रकृतीमुळे आपण कुठं थांबलं पाहिजे आणि तरुणांना नवीन संधी दिली पाहिजे हा उद्देश त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून बबनदादा शिंदे यांच्या पुत्राला आपला राजकीय वारसदार बनवून त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये उमेदवारी देण्याचं चिन्ह त्या ठिकाणी दिसत आहेत. पण या लोकसभेच्या निवडणुकीनंतर या माढा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी बरेच त्या ठिकाणी समीकरणं माढ्याची बदलली आहेत. कारण त्या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी माढ्यामध्ये आपलं राजकीय वजन त्या ठिकाणी दाखवायला सुरुवात केली आहे. अभिजित पाटलांनी जवळपास सत्तर कार्यक्रम या माढा मतदारसंघामध्ये घेण्याची भूमिका त्या ठिकाणी केली आहे. खरं तर माढा केसरी असेल, वेगवेगळ्या खेळ पैठणीचा कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिजित पाटील सुद्धा लोकांमध्ये मिसळण्याचा सातत्याने प्रयत्न करताना चित्र दिसते.
खरं तर या माढ्यामध्ये तुतारी कोणाला मिळणार हे देखील अतिशय बघणं महत्त्वाचं आहे, कारण तुतारीसाठी अनेक नेते आग्रही असल्याचं बोललं जातंय. विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतली होती. अभिजित पाटील सुद्धा त्या ठिकाणी तुतारीसाठी आग्रही आहे असे देखील बोललं जाते. नेमकं मोहिते पाटील कोणती भूमिका घेतील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. शिवतेज मोहिते पाटील किंवा शिवबाबा मोहिते पाटील यांचं सुद्धा या मतदारसंघामध्ये तुतारीकडून नाव असल्याची चर्चा या मतदारसंघामध्ये रंगत आहे. अशा वेगवेगळ्या अनुषंगानं माढा मतदारसंघ आता तरी त्या ठिकाणी वातावरण तापल्याचं चित्र दिसतंय. नेमका कोणता उमेदवार कोणत्या पक्षाकडून उभे राहील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. विद्यमान आमदार असले बबनदादा शिंदे यांचं त्या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमात असेल, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमात असेल, बँकाच्या माध्यमात असेल, त्या ठिकाणी दूध संस्थांच्या माध्यमात असेल, लोकांपर्यंत त्यांची त्या ठिकाणी असलेली नाळ, लोकांपर्यंत असलेला संपर्क हा देखील बघणं अतिशय महत्त्वाचा आहे. कारण सलग तर सहा टर्म लोकांनी निवडून दिलेला आमदार परत एकदा सातव्या टर्मला त्यांच्याच घरातला उमेदवार निवडून देतील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण ही फाईट कशी लागेल, दादा शिंदेचे चिरंजीव रणजित शिंदे यांच्याविरुद्ध धनराज शिंदे लागेल का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि लोक या विधानसभेला परत एकदा शिंदे कुटुंबातलाच उमेदवार देतील का वेगळा विचार करतील हे देखील या ठिकाणी बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबतच या अनुषंगानं माढा मतदारसंघातील अतिशय महत्त्वाचं असणारं रोपळे या गावामध्ये आलं, नेमकं रोपळेकरांना या विधानसभेविषयी नेमकं काय वाटतं हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेला मनोज जरांगे पाटलाचा जो इफेक्ट या लोकसभेवरती झाला तो विधानसभेला होणार आहे का, लोक जरांगे पाटलाविषयी मराठा आरक्षणाविषयी नेमकं लोक काय चर्चा करतात हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. बाजार आहे, नेमकं इथल्या बाजारातील लोक या विधानसभेला नेमका आमदार कोण पाहिजे आणि इथल्या लोकांचं नेमकं म्हणणं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार.
काय नाव?
नितीन भीमराव भोसले.
हेच गाव आहे?
हा, हेच गाव.
खरं तर माढ्याची चर्चा अगदी लोकसभेमध्ये सगळीकडे गाजली, आता विधानसभेत सुद्धा गाजेल गाजेल कारण वेगवेगळे नेता इथं वेगवेगळ्या चर्चा आहेत. काय वाटतंय तरुण म्हणून?
काय ह्याच्या आधी बबनदादाने काही बरीच कामं केली नाही. ती आता ब अभिजित आबाचं नाव चर्चेत आहे.
नाव चर्चेत आहे प्रामुख्याने अभिजित पाटलांचं. आबा आता आले दोन वर्ष राजकारणात, पहिले जुनी मोहिते पाटील इथे, बाकीचे संजय कोकाटे
कोणच काय करत नाही. मोहिते पाटलांनी तर काय केलं आतापर्यंत, काहीच केलं नाही.
हां, आबाने काय केलं पाहिजे, कुठल्या पक्षात लढलं पाहिजे?
काय जे कोण आता त्यांचं म्हणजे तुतारीतनं येणार आबा.
हां हां, मिळेल का तुतारी आबाला?
हा, मिळते, शंभर टक्के मिळणार.
नाहीच मिळेल तर?
शंभर टक्के मिळणार आबा.
नाहीच मिळेल तर?
मिळणारच तर
मिळणारच. ठीक आहे. काय तुतारी मिळणार म्हणतात आबाला इकडून?
हा, बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
हा, तुमचं म्हणणं काय?
पण लाडकी बहीण योजना आणली कुणी?
मुख्यमंत्री आणले, अजित पवार आणले.
अहो मला सांगा की एकनाथ शिंदे ही खरोखर एकशे एक टक्का आपण त्याला मार्क देतो, आपण जे भीमवाला आहे.
बरं बरं, एकनाथ शिंदेला मार्क आहे ते.
हो.
हा, शरद पवारला
अजिबात नाही, आता टाकतच नाही मी.
हा, आता लोक
अहो आज पातूर काय केलं तुम्ही?
हा,
तरण्याचा म्हातारा झाला, कुठली योजना आणली?
हा हा, बर, हा,
काय केलं? काहीच केलं नाही. आणि थुतारी थुतारी, अहो कुणाची वाजवत आहे थुतारी?
मग आता काय करायचं?
आता घड्याळ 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 तुम्हाला सांगतो, घड्याळ बी येईल.
घड्याळ येईल.
हा, शंभर टक्के घड्याळ बी येणार.
बबनदादाच?
नाही नाही, अजय दादा.
अजय दादा. पण इथं इथं
आणि माझ्या माहितीनं शंभर टक्के एकनाथ शिंदेचं पारडं बसणार.
हा. हा. एकनाथ शिंदे पारडं बसणार. ठीक आहे. राम राम.
राम राम बोला.
घेतला बाजार नाही?
हा करायचा थोड्या वेळानं बाजार.
बाजार घेतला नाही? बर, आता विधानसभे कुठलं पैसे येतात?
पैसे आल्याचे कसा बाजार करायचा? आता तुम्ही लाडक्या बहिणीला दिले म्हणजे दाजीला कोण पैसे द्यायचं?
बर,
दाजीला पैसे कोण द्यायचं?
लाडकी बहीण देत नाही का?
आणि लाडक्या बहिणीला द्यायचे कुठं कवा द्यायचं?
हा
फक्त इलेक्शन वर होईपर्यंत लाडक्या बहिणीला द्यायचं.
हा
इलेक्शन झाले पुन्हा तुकडा नाही.
परत बंद होईल.
आणि देते ती हे काय पदर देत नाही कोण, कुठलं बी शासन येऊ द्या, कोण पदर पैसे देते का?
हा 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 मग आजपर्यंत का बरं दिलं नाही तर?
आमचंच पैसे आम्हाला माघारी फिरवतंय. का दिलं तर त्यांना का का दिलं नाही ते तुम्हाला कळतंय का?
हा हा हा
आपलं पारलं जळा घाल काय भाऱ्या म्हणून कळायला लागलं म्हणून हे बहिणीला लाडक्यात दीड हजार काढलं.
बर बर हा मग बंद पडली का योजना?
मग आता काय दोन महिने थांबा की इलेक्शन होईल झाल्यावर बंदच पडणार आहे.
बर, तुम्ही पैसे घेतला नाही त्याचं?
आम्ही रुपया नाही, कुठलाही रुपया नाही, दाजीला नाही, फार्म नाही, दोन हजार नाही, तीन हजार नाही, नाही पैसाच नाही, कोणीच नाही आलं.
फॉर्म भरलाय? हा बर हा बरं असू द्या.
अहो एक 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 आमदार पंचवीस हजार आले इथं निवडून येतोय, रोपड्याला कवा आला का?
हम्म आलं नाही तर बबनदादा कधी आलं नाही का?
कशाला कशाला नुसतं उसापुरतं यायचं का तेवढं तीन दिवस?
हा
आणि गोरगरिबाई कामं घरं घरकुलही कोणी करायची?
बर, हे ग्रामपंचायत करेल किती?
मग कोण ग्रामपंचायत काय ग्रामपंचायत वर्ण निधी आल्याची खाली काय करते ग्रामपंचायत?
हा बरं आता असू द्या, आता काय करायचं आमदार केला?
आम्ही जरांगे पाटील सांगणार ते करणार, आम्हाला बाकी गरज नाही.
बर, मग आता जरांगे पाटील अभिजित पाटील गेले ते भेटाय तिकडं.
हा हा अभिजित पाटील जाऊ दे की, अभिजित पाटील उभा राहिला अभिजित पाटला देऊ, जरांगे पाटला गुंड.
हा म्हणजे ते त्यांनी उमेदवार दिले ते.
हा दिले तर घेऊ.
बबन दादा काय विकास केला इथं?
कोणी क्या का आता केला त्याची त्याला माहीत कोणी केलाय ते.
बबन दादा साथ तुम्हाला जाणतं माणूस आहे, माहीत असेल की.
आम्हाला काय जाण त्याला अजून प पंचवीस हजार रुपडा नाही आम्हाला कोणाचा, वर्ण निधी नाही, घरकुल नाही, कुठलं काहीच नाही आम्हाला.
हा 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 बर बर,
ज्याला द्यायचं त्याला देतंय, ज्याला नाही त्याला पंचवीस हजार रुपये बी नाही.
त्यामुळं जरांगे पाटील म्हणतील असं म्हणणं आहे त्या ठिकाणी. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर तर माढ्याची लोकसभेची निवडणूक गाजली, विधानसभेची गाजणार आहे, वेगवेगळ्या चर्चा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी रंगते. त्या मोहिते पाटील असतील, अभिजित पाटील असतील, संजय कोकाटे असतील, अजून
आम्ही सर्वात महत्वाचा, आम्हाला पुढाऱ्यांची कोणत्याही नावं सांगणार, आम्हाला एकच जरांगे पाटील जो सांगतील, भलं मोठं आम्हाला दगड जरी दिला तर तो आमच्यासाठी देव राहणार आहे सर्वात.
हां हम्म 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 तर तर जुना माणूस आहे बरं. अजून एक प्रश्न राहिला विचारायचा, मराठ्यांना सगळ्यात कुठल्या नेत्याने वाटोळ केले? कुठल्या नेत्याने वाटोळ केलं मराठ्याचं?
कोणी धड केलंय?
हां हां हां
आजपासून निवडून आली काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, शरद पवार, कोणी कोणी धड केलं? कोणी केलं? मरा मराठी जेवढं पुढारी आहे तो वरलं कुठल्याही पक्षाला समजे बाद आहे तर मराठी फक्त आपलं आपलं बघतात, खुर्ची बंगला हेच बघतात.
हां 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 हां
गोरगरिबाला काय आहे खाली?
आणि इथं मराठ्याच्यावर निवडून येते तर.
हा मराठ्या जोर निवडून येते तर आरक्षण म्हणलं की मराठ्याला देऊ नका, काय तटलं त्या मराठ्याचं?
हां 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 मग आता मत मत मागायला सांगायचं त्यांना आता.
समजा मराठ्यावर आणि शेतकऱ्यावर चाललेला आहे खेळ आपूट देशाचा.
हां त्यामुळे.
हा.
नमस्कार.
तर अतिशय महत्वाचं म्हणजे गावामध्ये आरक्षणाचा मुद्दा तेवढाच महत्वाचा जेवढी विधानसभा महत्वाची आहे. लोकसभेमध्ये दणका दाखवून दिलाय.
आम्हाला आम्हाला दोन्ही बी हरामखोर आहे ती, सगळं पक्ष हरामखोर आहेत.
बर हा.
आम्हाला फक्त जरांगे पाटील.
बर.
जरांगे पाटलानं कुठलाही कुठल्याही समाजाचा माणूस उभा करू द्या, आम्ही त्याला आनंदानं गुन्ह्यागोविंदानं निवडून देणार. या झेंड्याची शपथ घेऊन सांगतो. मराठा समाज पंचावन्न टक्के महाराष्ट्रात आहे, एकही सीट इतर पक्षात लागू देणार नाही. जर जरांगे पाटील म्हणते ती जर मागणी पूर्ण नाही केली भाजपवाल्याने तर भाजपचे एकही सीट येत नाही, अन्यथा कुठल्याही पक्षाचं एकही सीट निवडून येत नाही. आम्ही
मराठा आरक्षण हा आताचा प्रश्न नाही, आधीपासून प्रश्न आहे.
आधीची हरामखोर होती म्हणून ह्यांना निवडून दिलं ना.
झाले अनेक मुख्यमंत्री मराठी.
बरोबर आहे. आधीची सगळी हरामखोर निघली म्हणून ह्यांना भाजपवाल्याला निवडून दिलं. भाजपवाल्याने बी तीच चालू केलं.
दहा टक्के दिले म्हणते.
कुठं दहा टक्के कुणाला मिळालं? कुणाला त्याचा लाभ झाला? ईडब्ल्यू एस घालवलं केंद्रातनं दिलेलं, ते बी घालवलं. आता एस सी बी सी आहे, त्याचा कुठं फायदा आहे त्याला?
कुणबी प्रमाणपत्र सापडली आहे गावात?
कुणाला कोणाला दिलंय गावात?
तुमच्या आमदारकडे
काय चार दोन दिले असतील गावात रोपड्यात फक्त. काय गरज नाही आम्हाला. आम्हाला जरांगे पाटील म्हणतोय तीच. जरांगे पाटलानं गावातला कुठलाही उमेदवार उभा करू द्या तालुक्यातला, शंभर टक्के सर्व अठरा पगड जातीतली लोक मराठा समाजाच्या पाठीमाहिती आणि तो माणूस निवडून येणार.
साहेब, त्यांनी काय करतेत, आमच्यात आणि ओबीसीत वाद निर्माण करतात किंवा इतर जातीत वाद निर्माण करतात. तो वाद गावगाड्यात अजिबात नाही. आणि सर्वात महत्वाचं, त्यांनी जरी वाद निर्माण केला जरी वाद निर्माण केला गावगाड्यात, आता तुम्हीच बघताय काय ही अठरा आम्ही एकत्र आहे हो. काय केलं, धनगरांना उठवून बसवलं भाजपने. आमचा मूळ मुद्दा देवेंद्र फडणवीसांनी देवेंद्र फडणवीसांनी काय म्हणले, आरक्षण दिले, आरक्षण टिकलं.
गावगाड्यात एक ठिकाणी सगळे जे असतील घटक असतील सगळे एकत्र आहे तुम्हाला म्हणायचं?
एकत्र आहेत, शंभर टक्के एकत्र आहेत. आणि आणि गुन्ह्या गोविंदानं नांदतोय नांदणार आणि शंभर टक्के.
ठीक आहे. तर जरांगे पाटलाची भूमिका लोकसभेला तुम्ही दणका दाखवून दिला. जरांगे पाटलांनी सांगितलं होतं कोणाला मतदान करायचं त्या ठिकाणी, पण त्या ठिकाणी तुम्ही महायुती महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून दिला.
मान्य आहे की जरांगे पाटलानं कोणाला सांगितलं नव्हतं. जरांगे पाटलाने एकच सांगितलं होतं, कोणाला पाडाय त्याला पाडा. ती ती समाजानं हातात घेतलं, ज्याला पाडू वाटेल त्याला त्या समाजानं मराठा समाजानं पाळलं. जरांगे पाटील असं
कसं आता इथं
आमदार केलं काय कोण अजून मला कोण उभं राहिले तेच माहित नाही.
अभिजित पाटील कुठं आहे इथं? तिकडून बबनदादा आहे इथं. कसं करायचं मग?
अभिजित पाटलाला द्यायचं निवडून.
द्यायचं काय?
हा द्यायचं. कशासाठी म्हणजे नेता चांगला आहे.
हा. आणि शिंदे?
नाही नाही. हा.
ऊस नेलाय काय? नमस्कार.
नमस्कार.
घेतला बाजार?
नाही.
अजून मोकळीच पेशी दिसते.
चालू करा.
काय करता काम?
शेती.
शेती. काय वाटतं येणाऱ्या विधानसभेविषयी काय म्हणा शेतकऱ्यांना?
बबनदादा जिंदाबाद.
बबनदादा शिंदे. कशासाठी बबनदादा शिंदे? सहा टर्म बबनदादा शिंदे आमदार होते.
बरोबर, त्यांनी देवळाचा विकास काम भरपूर केले आमच्यात. विठ्ठल मंदिर केलं, हनुमान मंदिर केलं, रस्ते.
बबन दादानं विकास काम भरपूर केली ती.
बरं बरं,
ऊसाचा अतिरिक्त प्रश्न सोडवला बबन दादानं.
हा, हा.
दहाव्या दहाव्या दिवशी पेमेंट त्यांचं जमा आहे.
तुमच्याकडे- तुमच्याकडे येतो की, हा, हा, बरं, हा. खरं तर बबनदादाचं त्या ठिकाणी जरी काम असलं पण लोकांचा महायुतीवर त्या ठिकाणी सातत्यानं राग दिसतोय.
नाही असं पण वैयक्तिक बबनदादाचं काम बोलते ना.
हा.
हा.
खरं तर अ, बबनदादा
आता जिल्ह्यात एक नंबर दर बी आहे आणि दहाव्या दिवशी पेमेंट रोख आहे.
बरं. खरं तर बबनदादा त्यांच्या प्रकृतीमुळे कुठं थांबून त्यांच्या मुलाला उमेदवार द्यायचा लोक देतील स्वीकार?
रणजित दादा जिंदाबाद. शंभर टक्के.
काय असं विचार हम्म, हम्म.
त्यांचं कामच बोलते ना.
बर, मग त्यांचा कुठला पक्ष असो, कसं बी असो.
अ, भाजप सोडून.
हा.
भाजप सोडून.
बर.
भाजप सोडून.
घड्याळ चालतंय?
होय, तुतारीत एक नंबर.
तुतारी घड्याळ काय चालतंय?
होय, भाजप सोडून.
भाजप सोडून.
भाजपला शंभर टक्के विरोध आहे.
बर.
मग काल बबन दादाने आम्हाला भाजपला सांगितली होती, कोणी आहे विरोधात गेली सगळी.
हा हा हा.
हम्म.
पण आता बबनदादा मग पण पाठीमागे जायचं आता.
हा.
बर.
वैयक्तिक.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे बबनदादाची कामं असतील किंवा त्यांचा सहा टर्मचा या ठिकाणी तीस वर्षाला आमदार आहे, ते विकास झाला आहे त्यांच्या माध्यमातून प्रॉपर?
आमचं तर काम आहेत ना आपल्याला झालं.
हा, तुम्ही बबनदादा पूर्ण कार्यकाळ अनुभव असेल, तीस वर्षाचा कार्यकाळ तुम्ही बघितलाय बबनदादा.
आमचा ऊस कोण नेला? बाबा नेला नाही.
मग कोण येते ऊस?
आमचं आमचं इथं विठ्ठल कारखाना.
विठ्ठल कारखाना.
हा.
बर, मग आता कसं करायचं विधानसभेला?
विधानसभेला जरांगे पाटलाचं.
जरांगे पाटलांचं.
हा.
लाडके तुमचे लाडके बहीण लाडके बहीण योजनेचे पैसे आले तर पण इथं जिल्हा परिषद शाळेला त्या भाच्याला कपडेच नाही, ते त्याचं काय करायचं? लहान मुलाला ते चौथीपर्यंत ते शिक्षण मोफत आहे ना, ते कपडे ते त्याचं काय आलंच नाही ना.
बरं, लाडक्या बहिणी आलं पैसे?
लाडक्या बहिणीचं भाचा इथं मोंगळा आणि लाडक्या बहिणीचं काय घेऊन?
आम्ही फक्त जरांगे पाटलाची माणसं आहे. जरांगे पाटला शब्द प्रमाण आहे आम्हाला. जरांगे पाटील जे सांगतील त्यालाच आम्ही मतदान करणार.
बर, वाटतंय एक आरक्षण मिळेल आणि कसं मिळेल आरक्षण, कसं मिळायला पाहिजे?
आरक्षण जोपर्यंत जरांगे पाटील आहेत तोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळेल अशी शे- शंभर टक्के खात्री आहे.
कुठलं ओबीसी मधून पाहिजे, सेपरेट?
ओबीसी मधून पाहिजे आम्हाला.
ओबीसी मधून पाहिजे.
आमच्या आमच्या हक्काचं पाहिजे आम्हाला.
हा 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 बर, पण मिळेल?
हा, मिळेल.
काय काय घेतलं?
ही भाजीपाला घेतला, टमाटो घेतली.
टमाटे लय महाग झाले मग.
टमाटो महाग झाली ती.
बर, असल्या शेतकऱ्याला पैसे मिळते, मिळू दे चार पैसे.
मिळू दे काय, आम्ही तर काय नको म्हणतोय काय.
कमी करायचं नाही इथं काय?
कमी करायचं नाही काय.
बर.
हा.
आता इथं आमदार केलं कसं कसं नियोजन?
आमदार काय बबन दादा आम्ही.
बबन दादा?
हा, बबन दादा.
तीस वर्ष दादा आमदार होते की.
आज बबन दादाच आम्ही निवडून देणार.
नवीन कोणाला संधी देऊ?
काय अजिबात नाही.
बर, कशासाठी बबन दादा?
का आमची कामं केली त्यानं.
काय काय केलंय?
देवळाची कामं केली ती, रस्त्याची कामं चालू आहे ती. प्रत्येक वर्षी आम्हाला मग निधी देत आहे ती.
हा.
प्रत्येक वर्षी निधी देत आहे.
हा हा बबन दादा तिकडे अजित पवार संघ गेले तिकडं ना.
हा. ती जाऊ द्या तिकडे, काय होऊ द्या.
हा.
आम्ही बबन दादा शरद पवार सोडणार नाही.
शरद पवार संघ नाही ते आता.
हा, येत आहे ते आमच्याकडेच येत आहे, कुठं जात नाही.
येते ना.
हा.
काय बबन दादा म्हणते की?
बबनदादाच येणार आमच्या इकडं.
कसं काय?
भरपूर कामं केली ते आमच्या लवळात, म्हणजे बागात तर कॅनल आलाय, सगळं पाणी भरपूर आहे.
हा.
बागायत भरपूर, पूर्ण लवळ बागायतदार झाले.
बर बर हा.
हा.
मग ते अजित पवार सोबत तिकडे गेलेत की.
नाही. तरी आता बघा थोड्या दिवसानं शरद पवारकडे जातात का नाही.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
कशाला आम्हाला नाही मिळत.
फॉर्म भरलाय का?
आधी नाही ते आम्हाला म्हणतो वय झालेले बाबा.
वय नाही झाले काय?
हा, म्हणतो आता किती वय आहे तर असं.
काय म्हणताय मावशी?
मिळले तुम्हाला.
मिळलं का दीड हजार रुपये? घेतलं का काढून?
होय.
किती? तीन हजार मिळलं? किती?
तीन हजार.
कधी आलं?
आठ दिवस झाले.
बरं, कुणी आणली योजना माहिती आहे ते?
आमच्या त्या बहीण.
बर बाय पैसे भरलं काय तिथलं?
नाही पैसे नाही.
भरला काय त्याने?
हा बहीण अनिता बहीण.
बर बर हा. वर वर कोणाची स्कीम आहे माहित नाही ते?
मला तर काही शाळा शिकलेली आहे काय, शाळा शिकलेली.
बर बर. लाडकी बहीण योजना आहे, मुख्यमंत्र्यांनी आणली म्हणते ते. हा बरं, इथं आमदार कोणाला करायचं माहिती आहे?
आता कोण टाकल त्याला टाकायचं.
म्हणतील तसं आहे.
नाव कोणी आपल्याला पैसे दिले त्याला त्याला टाकायचं आपण, आपल्या भावासारखं दिलेलं पाठवून आपल्याला.
बर बर
वय
रक्षाबंधन.
नमस्कार.
खरं तर आम्ही आलो विधानसभेच्या अनुषंगाने, त्या ठिकाणी विधानसभेला काय वाटतं, ते माढ्या चित्र काय राहील?
माढ्याचं चित्र सध्या तरी बबनदादाचं कामकाज चांगलं असल्यामुळं बबनदादाच्या मुलाला द्यावं अशी अपेक्षा आहे.
बरं, खरं तर अभिजित पाटलांचं पण नाव इकडे चर्चेला आहे.
अभिजित पाटील हा नौका माणूस आहे आणि शिंदेचं काम चांगलं आहे. शिंदेचं काम आपल्या तालुक्यात पूर्णपणे चांगलं आहे.
खरं तर शिंदे तीस वर्ष झाले या मतदारसंघामध्ये काम करतात. आता त्यांच्या मुलाला लोक त्या ठिकाणी म्हणजे बबनदादा शिंदेने सांगितले की आमचा मुला मुलगा उभा राहील, मुलाला लोक पसंत करतील का?
होय, मुलाला बी पसंत करते, कारण त्यांचं कारखान्याबाबतीत हे काम चांगलं आहे आणि लोकांच्या ऊसाच्या अडचणी त्यांनी सोडवल्या त्या, त्यामुळे
लोकांचा खास करून महायुतीवर मोठा राग दिसतोय आणि बबनदादा शिंदे महायुतीमध्येच आहे, ते अजित पवार सोबत आहे, त्याचा काय फटका बसणार नाही?
जरी असला तरी थोडं स्थानिक लेवलला आपला आमदार लोक बघते ना.
राम राम.
राम राम.
काहीच गाव राहायला कुठे आहे?
हे रोपळच. मळ्यात राहतो.
मळ्यात राहतो. आता काय बाजार घ्यायला आलाय, बघायला आलाय?
बाजार घ्यायचा बघायचा.
हा, आता आलोय आम्ही आमदारकीचं विचारायला, आमदार कोण करायचा माढ्याचा?
माढ्याचा आमदार होय. माढ्याचा आमदार कसा आहे माहिती आहे का? एकनाथ शिंदेनं फडणवीसनं कोणी जर उमेदवार दिला, कुठला जर उमेदवार दिला एकनाथ शिंदे आणि फडणवीस, त्याला आम्ही मतदान करणार.
आता आहेत की आता बबनदादा शिंदे आहेत की त्यांच्यापासून?
आता हे पाठीमागं आता नवीन येणार आहे ना आता.
रणजितदादा शिंदे.
नाही नाही, नवीन आता इलेक्शन येणार आहे ना आता. ही काय पाठीमागचा काळ संपल्या जमा चार दोन महिने. मग आता येणाऱ्या विधानसभेला एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे काय दगड जर उभा केला तर आम्ही त्याला मतदान करणार. पाठीमागचा काळ संपल्या जमा चार दोन महिने. मग आता येणाऱ्या विधानसभेला एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे काय दगड जर उभा केला तर आम्ही त्याला मतदान करणार.
लोकांना लय राग आहे भाजपवर, फडणवीसवर तर लय राग आहे लोकांचा.
लोक वाईट ह्याच्यामधला फरक जर कळत नाही तर त्याला काय करायचं आहे, त्याचा इच्छेचा प्रश्न आहे.
आता बघा
काय दिलं आतापर्यंत कधी जनतेला काय दिलं? उलट जनतेचं खाल्लं त्याने.
तरी बी लोक शरद पवार तुतारी मध्ये.
आज शरद पवारानं ह्या तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रात सहकारी साखर कार कारखानदारी ह्याच्या चेअरमन लोकांकडून थैल्या घेऊन जायचं आणि त्या चेअरमनला म्हणायचं सभासदाच्या शेतकऱ्याच्या यायला कसं काय पैसे तुला कस कसं बिल द्यायचं तसं दे.
अशी परिस्थिती झाली. एफ आर पी कोणी काढली? त्यांच्या काळात होते का शरद पवारांनी एवढं दि- दिवस हे केलं सदा? एफ आर पी कोणी काढली म्हणजे बांधील ठेव केलं का नाही फडणवीसनं?
शेतकऱ्याला पैसे चालू केले दोन हजार रुपये.
हा, म्हणजे ते शेतकऱ्याला पैसे चालू केलं, पण ऊसाचा प्रश्न म्हटलं तर एफ आर पी ती क- काढली होती का त्यांनी? नाही. आता बंधनकारक आहे का नाही एफ आर पी? मग चांगला कोण आणि वाईट कोण? मला चार ही काय लोक त्याला बळी पडते ते अपप्रचार. आता कालच्या लोकसभेच्या इलेक्शनाला काय म्हणले, अ, समान नागरिक कायदा करलं ना असं होईल आणि तसं होईल, संविधान बदलन अमकन तमकन काय हे खोटा प्र संविधान कोणाला कोणी जरी आलं तरी ते बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान कोणालाही बदलता येत नाही, हे लक्षात घ्या.
हा हा
हा नमस्कार साहेब, अ, मी आहे गुरसाईडला.
गुरसाळे.
हा.
काय करता का?
मी आपलं आपलं उद्योग काम करतो, आपलं लाईट लागेल तिकडे कामाला जातोय.
लाईटीचं काम करता.
लाईट कटायला.
काय वाटतंय एक अ, सगळीकडे तुम्ही फिरताय, काय चर्चा आहे माढा मतदारसंघातली चर्चा काय वाटते?
मला जे जे वाटते अभिजित पाटील येईल असा अंदाज आहे.
बर. अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया या मतदारसंघामधील या खेडेगावामधील रोपळे गावामध्ये घेत असताना लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघायला मिळाल्या. अगदी सुरुवात केल्यापासून अगदी शेवटपर्यंत वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्यासमोर त्या ठिकाणी बघायला मिळाल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील जो आदेश देतील किंवा मनोज जरांगे पाटील या मतदारसंघामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी भूमिका मांडतील त्यांच्या पाठीमागं आम्ही मोठ्या प्रमाणात उभं राहावं असं इथल्या गावकऱ्यांचं प्रामुख्यानं आणि मोठ्या प्रमाणात म्हणणं आलं. दुसरा प्रश्न होता बबनदादा शिंदे यांच्या कामाचा. बबनदादा शिंदेंनी मतदारसंघामध्ये कामं केली का, विकास केला का? खरं तर बबनदादा शिंदेचा त्या ठिकाणी मानणारा वर्गसुद्धा या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती दिसतोय, कारण बबनदादांनी अगदी तीस वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये मोठी कामं केली. अगदी ऊसाचं क्षेत्र ज्या मतदारसंघामध्ये कमी होतं ते बबनदादा शिंदेच्या माध्यमातून वाढवलं. त्यांची दूध संस्था असेल, त्यांचं त्या ठिकाणी बँका असेल, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून लोकांचा संपर्क असेल, त्यामुळे बबनदादा शिंदे या माढा मतदारसंघामध्ये जरी सध्या वरचढ ठरत असतील पण त्यासोबत असणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये आपला संपर्क वाढवण्याचा प्रयत्न करताना चित्र दिसतंय. नेमकं अभिजित पाटलांना तुतारी मिळावी अशी लोकांची अपेक्षा आहे, कारण या मतदारसंघामध्ये जे लोकसभेला झालं आणि लोकसभेचा ज्या ठिकाणी तुतारीचा उमेदवार निवडून आला ते त्या ठिकाणी विधानसभेला देखील होण्याची चिन्ह या मतदारसंघामध्ये दिसतात. त्यामुळे विधानसभेमध्ये तुतारी नेमकी कोणाला मिळते, तुतारीची माळ नेमकी कोणाच्या गळ्यामध्ये पडते किंवा तुतारीवरती नेमकं नाव कोणाचं कोरलं जातं हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. अभिजित पाटलांविषयी लोक त्या ठिकाणी वेगळी प्रतिक्रिया देतात. अगदी दोन वर्षात जरी राजकारणात अभिजित पाटील आले असले तरी पण त्यांनी या मतदारसंघामध्ये असलेल्या लोकांच्या त्या ठिकाणी ऊसाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सोडवला. सोलापूर जिल्ह्यातील ऊसाची कोंडी अभिजित पाटलांनी सोडवली. मतदार माढा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी माढा केसरी असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आबाचा मोठा संपर्क या मतदारसंघामध्ये तरी दिसतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भागाचे विद्यमान खासदार मोहिते पाटील मोहिते पाटील सुद्धा या मतदारसंघामधून आपला उमेदवार त्या ठिकाणी ठरवतील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. पण येणाऱ्या एकूण विधानसभेला अजून विधानसभा अगदी दोन तीन महिन्यावरती असली तरी पण शरद पवार आणि मोहिते पाटील कोणती भूमिका घेतील, या मतदारसंघामध्ये आपला उमेदवार कोण देतील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. नेमकी या माढ्याची विधानसभेची रंगत कशी असणार आहे हे देखील आपण महाराष्ट्र माझावरती सातत्याने बघूया. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, रोपळे.